नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल फक्त ज्वारीच्या पिठापासून एकदम खमंग अशा पुऱ्या तयार करून दाखवणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन कप ज्वारीचे पीठ स्वच्छ चाळून घेतले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा घालून घेऊया, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. याने आपल्या पुऱ्यांना कलर खूप छान येईल. इथे मी जिरे, ओवा, लसूण आणि हिरवी मिरचीचा थोडा ठेचा घालून घेतला आहे. अख्खे पांढरे तीळ, इथे मी थोडा ठेचलेला लसूण घेतला आहे. थोडीशी कसुरी मेथी, अर्धी वाटी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर. या कपाने दोन कप मी ज्वारीचे पीठ घेतले आहे, तर त्याच कपाने एक कप पालक स्वच्छ धुवून कट करून घेतला आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. हा पालक यामध्ये घालून वरून चवीपुरते मीठ घालूया आणि सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. लगेचच पाणी घालायचे नाही, अगोदर आपल्याला सर्व पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका गॅसवरती मी पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या आपण तयार करणार आहोत, त्यामुळे गरम पाण्यात हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ आपल्याला लाटता येईल. तर गरम पाणी घालून आपण याचा गोळा तयार करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर इथे आपले पिठाचा गोळाही मी मळून घेतला आहे. थोडे पीठ लावण्यासाठी घेतले आहे कोरडे आणि वरून लावण्यासाठी अख्खे तीळही घेतले आहेत. आता थोडा पिठाचा गोळा काढून घेऊया आणि गोल करून घेऊया. हे पीठ मळताना जास्त सैल मळायचे नाही किंवा पीठ मळूनही जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर हे आपल्याला लाटता येणार नाही. फक्त आपण इथे ज्वारीचे पीठ वापरले आहे, त्यामुळे ते लगेचच सैल होते. आता आपण याची अलगद हाताने चपाती लाटून घेऊया. सर्वात प्रथम हे हातानेच प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हे चिरणार नाही. आता मी सावकाश लाटण्याने लाटून घेते. तुम्ही हे असे भाकरी थापतो ना तसे थापूनही घेऊ शकता.
हे पहा, पटकन लाटता येते, अजिबात चिरा पडत नाहीत. आता वरून आपण तीळ लावून घेऊया. तीळ लावल्यामुळे एकदम खमंग अशा या पुऱ्या तयार होतात. लाटण्याने आणखीन एकदा हे लाटून घेऊया, म्हणजे तीळ निघणार नाहीत. आता पलटी मारून घेऊया आणि पाठीमागच्याही साईडने तीळ लावून असेच लाटून घेऊया. इथे तुम्ही पालकाच्या भाजीऐवजी दुसरी कोणतीही भाजी वापरू शकता. हे पहा, इथे आपली चपाती लाटून तयार आहे. आता इथे मी एक टोपण घेतले आहे, याने हे पुऱ्या कट करते, म्हणजे एकसारख्या आकाराच्या सर्व पुऱ्या तयार होतील. पालक एकदम बारीक कट करायचे आहे, म्हणजे पुऱ्या कट करताना ती मध्ये येणार नाही. हे पहा, मस्त काढून घेऊया आणि अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तयार करून घेतल्या आहेत. एकीकडे कढईमध्ये तेलही गरम करून घेतले आहे आणि ताटामध्ये टिश्यू पेपरही टाकून घेतला आहे, म्हणजे यावरती आपल्याला या तळलेल्या पुऱ्या टाकून घेता येतील. आता कढईमध्ये एक पुरी सोडून घेऊया. वरती आली ना झारीने अशी थोडी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ही पुरी पटकन फुगते. हे पहा, मस्त फुगली आहे. आता दुसरी पुरी टाकून घेऊया आणि ही पुरी अशीच फुगवून घेऊया. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत अशा पुऱ्या पाहिजे असतील तर एकदम पातळ असे लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे या पुऱ्या फुगणार नाहीत. पलटी मारून घेऊया आणि दोन्ही साईडने लाल रंग येईपर्यंत या पुऱ्या तळून घेऊया. हे पहा, इथे आपल्या पुऱ्यांना कलर खूप छान आला आहे आणि एकदम सुरेख दिसतात आणि तुम्ही आवाजही ऐकू शकता. आता या पुऱ्या टिश्यूवरती काढून घेऊया आणि अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेते. हे पहा, इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत आणि सर्व पुऱ्या फुगल्या आहेत, खूप मस्त दिसतात. तुम्हीही ह्या आषाढात ह्या पुऱ्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पहा, एक पुरी मी तुम्हाला आता तोडून दाखवते. पहा, मस्त फुगली आहे आणि अजिबात तेलकटही झाली नाही. चला तर मग तुम्हीही या पुऱ्या या आषाढ महिन्यात नक्की तयार करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.